मी खरं तर इथं शूटिंगला आलेलो होतो आणि अचानक या घरामध्ये आलेलो आहे. मला माहीतही नव्हतं की या घरात एवढी पुस्तकं असतील. जवळजवळ 5000 पुस्तकं आहेत यांच्याजवळ. भालचंद्र जोशी यांचं नाव आहे आणि गोदरेजमध्ये कामाला होते. काम करत करत त्यांनी एवढ्या पुस्तकांचा संग्रह. आता तुम्हाला पुस्तकं दाखवतो आणखीन मी, पण त्याआधी मी सरांना माझं एक पुस्तक आहे, म्हणजे मी हे वाचलेलं पुस्तक आहे, लाईमलाईट प्रादेशिक, तर हे मी तुम्हाला गिफ्ट देऊ इच्छितो. Thank you. चला, तुम्हाला पुस्तकं दाखवतो सरांची आता. या, सगळी पुस्तकं, ही सगळी पुस्तकं आहेत. हे बघा, दुसऱ्या, हे बघा, इथं आहेत, इथं सगळी पुस्तकं आहेत. या रूममध्ये पुस्तकं आहेत. या, तुम्हाला दाखवतो. काकू आहेत आता, आपल्याला मदत करतात ते. हे वर सगळी पुस्तकं आहेत, सगळी दाखव, सगळी दाखव. हे बघ, एवढी पुस्तकं आहेत. कुठलं आणखी इकडं पण आहेत. हे बघा, इकडं वेगळीच पुस्तकं आहेत. मी खूप आनंदी झालो आहे आणि thank you, तुम्ही एवढा साठा, म्हणजे मला एक प्रेरणा मिळाली की एवढी पुस्तकं जमा करू शकतो माणूस. आणि ही वैयक्तिक लायब्ररी आहे, ही सार्वजनिक नाही, ही वैयक्तिक लायब्ररी आहे, एका माणसाची लायब्ररी आहे ही.
आणि रेकॉर्ड बनवलं आहे त्याचं सगळं.
रेकॉर्ड बनवलं, हां, त्याचं रेकॉर्ड तुम्हाला फाईल दाखवतो. रेकॉर्ड कसं बनवलेलं आहे याचं, एवढं सिस्टमॅटिक आहे हे. आत्मचरित्र, चरित्र, काव्यसंग्रह, इतिहास, कथासंग्रह, प्रवचनं, त्यानंतर प्रवासवर्णन, सगळं सगळं आहे हे. एवढं सुंदररित्या यांनी जतन केलेलं आहे. धन्यवाद.